गंमत जम्मत असो, नवरी मिळे नवऱ्याला असो किंवा असो नवरा माझा नवसाचा, प्रेक्षकांना कसं हसवायचं याची पक्की आयडिया सचिनला आली. आता सचिनने आणखी एक आयडिया लढवली आहे. अशोक सराफ, महेश कोठारे, निर्मिती सावंत आणि स्वतः सचिन अशी हास्याची चौफेर उधळण करणारी मंडळी एकत्र आली आहेत. आयडियाची कल्पना कुठे आणि कशी आकाराला आली जाणून घेऊयात अभिनेता दिग्दर्शक सचिन यांच्याकडूनच.
तुला 50 लाख रुपये हवेत? May I come in sir?
प्राण गेला तरी मी तुला एक छदाम देखील देणार नाही.
आज आपल्यासोबत आहेत एकाहून एक सुपरहिट सिनेमा देणारे Sachin Pilgaonkar. ते घेऊन आले एक आयडियाची कल्पना. सचिनजी, खूप खूप स्वागत. तुम्ही तिघं एकत्र येत आहे आणि नेमकी ही कल्पना कधी आकाराला आली, कधी तुमच्या डोक्यात आली?
नाही नाही, ही कल्पना नाही आहे, ही आयडियाची कल्पना आहे. <laughs> आणि ही आकारात आली माझ्याच डोक्यात. असं वाटलं मला की आम्ही तिघांनी एकत्र यावं आणि ह्या माझ्या स्क्रिप्टमध्ये काम करावं. कारण काय असतं की मी कधीही ॲक्टर्स समोर ठेवून स्क्रिप्ट लिहित नाही. मी एक गोष्ट तयार करतो आणि त्यात काय काय आपण करू शकतो, कोणाला कोणाला घेऊ शकतो ह्याचा विचार नेहमी करतो. त्याच्यात Sachin Pilgaonkar असलाच पाहिजे असा माझा आग्रह नसतो. पण हा चित्रपट जेव्हा मी त्याचा विचार करायला सुरुवात केली तेव्हा मला असं आढळलं की हां, या कॅरेक्टरमध्ये सर्वात आधी माझ्या डोक्यात आला म्हणजे अशोक सराफ.
पोलीस रिपोर्ट शिवाय तुझ्याकडे केसच नाही.
कारण तो माझा प्रचंड आवडता ॲक्टर आहे.
सुपरहिट आयडियाची कल्पना.
त्यामुळे हां, या कॅरेक्टरमध्ये अशोक सराफ, येस. मग या कॅरेक्टरमध्ये कोण आहे, कोण असावा, काय असावा, ठीक आहे, सचिन पिळगावकरला आपण या कॅरेक्टरमध्ये घेऊ शकतो. मी सचिन पिळगावकरला जेव्हा नट म्हणून बघतो तेव्हा तो वेगळा असतो कोणतरी,
माझ्या प्रेमाला खोटं म्हणू नका.
तर त्याला मी
तुझं प्रेम भंपक आहे.
एक वेगळाच कोणतरी आहे असं समजून त्याचा विचार करतो. मग तिसरी कॅरेक्टर जेव्हा रंगत गेली, त्याचा आकार जेव्हा होत गेला तेव्हा मला त्या आकारात महेश कोठारे दिसायला लागला. मी म्हटलं अरे हे काहीतरी वेगळं घडतंय, ह्याला आपण काय म्हणू शकतो? आणि ते वाटलं की हे करेक्ट आहे, अरे मी अशोक महेश आहेत या अशा याच्यामध्ये, ह्याला आपण काय म्हणू शकतो? तर ही मला वाटलं एक आयडियाची कल्पना आहे. मी माझ्या वतीनं एक करमणूक लोकांना पोचवू शकतो. तो प्रयत्न माझा सदैव राहिलेला आहे. तेवढं जरी मी केलं, काही क्षणाकरता लोकांना स्वतःचं नाव विसरता आलं तर ती माझ्याकरता खूप मोठी अचीवमेंट आहे असं मला वाटतं.
आम्ही आतापर्यंत अशोक मामा, लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन तुमच्या असे तिघांचे एकत्रित अनेक सिनेमे पाहिलेले आहेत, पण महेश कोठारे आणि सचिन हे एवढे दिवस असे लांब लांब का राहिले?
नाही, त्याला कारण आहे नशिबात काहीतरी लिहिलेलं असतं आणि प्रत्येक चित्रपटाचं एक नशीब असतं. आयडियाची कल्पना या चित्रपटाच्या नशिबात आमचं एकत्र येणं लिहिलेलं होतं आणि जे नशिबात लिहिलेलं असतं त्याच्या अगेन्स्ट आम्ही कधीच जाऊ शकत नाही.
यातलं संगीत खूप छान आहे, अवधूत गुप्तेचं संगीत आहे आणि तुम्ही स्वतःही यातली गाणी गायलेली आहेत.
हो,
तर त्यातलं संगीताविषयी काय सांगाल सिनेमाच्या?
अप्रतिम संगीत आहे. अवधूत गुप्तेंची दिलेली दोन्ही गाणी अत्यंत सुंदर आहेत आणि त्यातलं एक गाणं म्हणजे खुळ्या जगाची रीत विसरून येना, हे गाणं मला खूप आवडतं आणि ते खूप खूप जास्त हिट होईल असं मला वाटतं.
आतापर्यंत म्हणजे महेश कोठारे हे स्वतः एक दिग्दर्शक आहेत, अशोक मामा तर आहेत, त्यांना गाण्याच्या तालावर नाचवणं, डिरेक्शन करताना काय अनुभव होता, कसं?
खूप मस्त अनुभव होता. अशोकला मी ह्याच्या आधीही नाचवलेलं आहे. अश्विनी येना गंमत जम्मत मधलं गाणं, ते मी कोरिओग्राफ केलं होतं आणि त्याच्यात अशोकला मी नाचवलं होतं. पण या चित्रपटात अशोकला आणि महेशला दोघांना एकत्र नाचवताना खूप मजा आली. त्यांच्या त्यांच्या कलेने घेऊन मला ते करावं लागलं, पण त्याचबरोबर त्यांचे प्लस पॉईंट्स लोकांसमोर यावेत हाही प्रयत्न होता.
याच्यामध्ये हिरोईन्समध्ये, अभिनेत्रींमध्ये एकीकडे निर्मिती सावंत आहे, हास्याचा एकदम फवारा, तर ते काय आहे म्हणजे निर्मिती सावंतला एकटीलाच घेण्याचं काय कारण याचं?
प्रथम कारण म्हणजे ती माझ्या फॅमिलीतली एक सदस्य आहे. दुसरं कारण म्हणजे ती अत्यंत सुंदर अभिनेत्री आहे. तिसरं कारण म्हणजे ती आपलं काम चोख बजावते. आणि चौथं कारण म्हणजे तुम्ही चित्रपटात बघा म्हणजे तुम्हाला कळेल.
शेवटचा प्रश्न, प्रेक्षकांनी हा चित्रपट म्हणजे ही आयडियाची कल्पना काय प्लस पॉईंट सांगाल, काय विशेष म्हणजे काय हे कॉमेडी आहे, काही मेसेज आहे?
आयडियाची कल्पना एक करमणूक प्रधान चित्रपट आहे. कोणताही टेन्शन न बाळगता किंवा तुम्हाला कोणत्याही टेन्शनची आठवण न देता हे पिक्चर तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला काही टेन्शन्स असतील ना, तर या चित्रपटाला पाहून तुम्ही ते टेन्शन्स कुठच्या कुठे विसरून जाल ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. It's an entertainer, get entertain. सगळे प्रॉब्लेम विसरायला लावणारा एकच चित्रपट, आयडियाची कल्पना.
खूप खूप धन्यवाद सचिन, साम मराठीशी बातचीत केलं. तर हे होते Sachin Pilgaonkar. Tension free cinema आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाहूयात येत्या काही दिवसातच कळेल हा सिनेमा किती प्रेक्षकांची करमणूक करतोय. कॅमेरामॅन अनुपसह प्रशांत अनासपुरे, साम मराठी, मुंबई.
कसा कळेना मी प्रेमात पडलो, प्रीतीच्या स्पर्शान घायाळ झालो.
नादान जवानीनं केला इशारा.
लागा मोटरिया का धक्का तो हम कलकत्ता पहुंच गए.